नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इंग्रजी वाचायला शिका या भागामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत बॉसी आर वर्ड किंवा आर कंट्रोल वर्ड. आता हे बॉसी आर वर्ड काय असतात किंवा आर कंट्रोल वर्ड काय असतात हे आज आपण शिकणार आहोत. सो फळ्यावर तुम्हाला दिसतंय का, मी प्रत्येक स्वर आरच्या जोडीला घेतला आहे, म्हणजे ए आरच्या जोडीला, ई आरच्या जोडीला, आय आरच्या जोडीला, ओ आरच्या जोडीला आणि यू आरच्या जोडीला. आता हा जेव्हा ए जेव्हा जनरली स्पेलिंगमध्ये येतो त्याचा आपण साऊंड काय काढतो, फोनिक ॲ. ईचा ए, आयचा ई, ओचा ओ किंवा ऑ आणि यूचा अ. पण जेव्हा हे स्वर आरच्या जोडीला येतात त्यावेळी आर त्या स्वरांना कंट्रोल करतो आणि आर एक स्वतःचा त्यांना आवाज देतो. तो आवाज तुम्हाला ओळखणं गरजेचं आहे. सो आता बघा, आहे खूप सोपं, असं काही नाही ह्याच्यामध्ये खूप काही कठीण आहे, पण ही गोष्ट समजणं गरजेचं आहे कारण बरीच मुलं ही चूक करतात. जसं की बघा, जनरली आपण एला जरी ॲ म्हणत असेल, जसं की BAT bat, बरोबर, पण जेव्हा आरच्या जोडीला येतं त्यावेळी तुम्हाला त्याला आ म्हणायला पाहिजे, आ. जसं की आता बघा, इथे कला ए लागला, क्या म्हणू नका, का र, लक्षात आलं का? आता इथे बघा स्ट आहे, सो स्टला ए लागला, स्टॅ म्हणू नका, स्टा र. आता इथे बघा हा स्म आहे, स ला म स्म, स्मला ए लागला, स्मॅ म्हणू नका, स्मा. हा र आणि हा ट, सो स्मार्ट. गला ए लागला, गा, लक्षात आलं? ग्या म्हणायचं नाही, सो गार डन, गा डन. हा स्मला ए लागलाय, रिपीट झाला वर्ड, ओके, स्मार्ट. सो लक्षात आलं का, जेव्हा तुम्हाला एच्या पुढे आर दिसेल त्यावेळी तुम्हाला आ हा साऊंड काढायचा आहे कुठल्याही स्पेलिंगमध्ये. आता पुढच्या स्पेलिंगकडे, जेव्हा जनरली ई एकटा येतो, जसं PEN pen म्हणतो आपण, TEN ten म्हणतो, म्हणजे ईचा आवाज आपण ए काढतो जनरली, पण जेव्हा ईच्या जोडीला आर येतं त्यावेळी त्याचा आवाज अ काढायचा. म्हणजेच हा जो ई दिसतोय त्याला अ म्हणायचा आहे. सो सिम्पली तुम्ही अर म्हणणार आहात. जसं इथे तुम्ही एला आ म्हटलं सो आर झाला, तसा ई आर अर. जसं आता बघा हा टी आणि चला ई आर लागला आहे, सो चेअर म्हणू नका, चर, सो टीचर. समजलं का? आता इथे बघा फला ई आर लागला आहे, सो व्हेर म्हणू नका, अर म्हणा, व्हर.
लक्षात येते का? फला ER व्हर. सो तुम्हाला अर असं साऊंड द्यायचा आहे. जसं इथे तुम्ही आर असा साऊंड दिला, तसं इथे तुम्हाला भ अर व्हर. आता इथे बघा, डला ER लागलाय, सो डर, डेअर नाही. आणि हा अन, सो अन डार. कळतंय का? आता इथे बघा, फला ER लागलाय, सो फेर नाही, फर्न, फर. लक्षात येते? जीला ER लागला, जेर नाही, जर्म. सो सिम्पली जेव्हा तुम्हाला स्पेलिंगमध्ये ER दिसेल त्यावेळी तुम्हाला अर असा साऊंड करायचा आहे, एर नाही. कारण बरीच मुलं काय करतात, टीचर म्हणजे सुरुवातीला तुम्ही म्हणाल हे सोपं आहे, नाही आम्ही करत, कारण ते वाचून वाचून तुम्हाला समजलं आहे, ऐकलं आहे. पण नवीन शब्द एखादा आला, खास करून स्टुडंट, विद्यार्थी नवीनच असेल, नवीन शब्द त्यांच्यासमोर आहे, तर ते गोंधळतात जर त्यांना रूल्स माहिती नसतील. आता बघा, IR जेव्हा लागतो, आपण जनरली आयला ई म्हणतो. सो मोस्ट ऑफ the मुलं आय आला की ई साऊंड करायला जातात, पण आर जेव्हा आयच्या जोडीला येतो त्यावेळी मात्र त्याचा पुन्हा साऊंड अर असाच होतो, इर होत नाही. सो सिम्पली फला ई लागला म्हणून तुम्ही फी म्हणू नका. बरीच मुलं फिर्म म्हणतात, तुम्हाला म्हणायचं आहे फर्म. काय म्हणायचं आहे? फर्म. हा शिर्ट म्हणू नका, शला IR लागला, शर्ट. सो तुम्ही लक्षात येते का, तुमचा साऊंड अ होतोय या आयचा, श आणि हा र, शर्ट. येस. बर, काय झाला? बला IR, birth. Third. लक्षात आहे का? TH ला IR, third. बला IR, bird. So simple. So जेव्हा IR लागतोय तुम्हाला इर, फीर, शीर्ट असं वाचायचं नाही, फर्म, अर असा साऊंड करायचा. आता जेव्हा ओला आर लागतो त्यावेळी तुम्हाला ऑ साऊंड काढायचं आहे, म्हणजेच तुम्हाला ऑर असं म्हणायचं आहे, ऑर. तसंही ओला आपण अनेक स्पेलिंगमध्ये ऑ वाचतो, बट लक्षात ठेवा रच्या जोडीला आलं की त्याला ऑ असं वाचा. जसं शॉर्ट, फला OR for, लला OR Lord, very good. बला OR born, कला OR cork. So किती सोपं आहे बघा, फक्त OR लागला की तुम्हाला ORला ऑर म्हणायचं आहे. So short, for, lord, so अ साऊंड काढायचा आहे जेव्हा ORच्या जोडीला येईल. लक्षात आलं का? आता त्याच्यामध्ये कॉम्बिनेशन्स, लॉंग साऊंड वगैरे ती नंतरची गोष्ट आहे, बट हे लक्षात ठेवायचं शॉर्ट साऊंडमध्ये. त्यानंतर UR, UR लागल्यानंतर तुम्ही ह्या यूला अर म्हणायचं आहे. लक्षात आलं? तसंही यूला आपण अच म्हणतो कुठल्याही स्पेलिंगमध्ये, सो इथे आपल्याला अरच म्हणायचं आहे. सो कला UR लागला कर्ड, कर्ड, कला UR कर आणि हा ड कर्ड. हा ब्ल आहे, ब आणि ल ब्ल, सो ब्लला UR लागला ब्लर. काय? ब्लर. बला UR लागला बर्न, बर्न. टला UR लागला टर्न. आणि चला म्हणजेच RUR लागलाय चर्च. सो I hope हा आर कंट्रोल वर्डचा जो तक्ता आहे हे तुम्हाला कळला असेल आणि येस, तुमचं रीडिंग इम्प्रूव्ह होत असेल, व्हिडिओ आवडत असतील, तुम्हाला युजफुल ठरत असतील तर सबस्क्राईब तर करायचंच आहे. पण मी जाताना नेहमी सांगतो, एक तरी व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये शेअर करा, तुमच्या फेसबुकवर शेअर करा, तुम्ही जे सोशल मीडिया कुठला वापरताय तिथे शेअर करा आणि आपले हे जे व्हिडिओज आहेत ते तुमच्यासारख्याच अनेक विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करा. धन्यवाद.